Three Cheersच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आजच्या धकाधकीच्या जीवनात काहीतरी पटकन खायला हवं असतं. आपण नोकरी करून येतो किंवा अगदी ऑफिसला जातानाही खूप गडबड असते. अशा वेळी काही झटपट आपल्याला मिळालं तर? किंवा अजून एक लक्षात घ्या की मुलं आपली परदेशात शिकायला जातात, तिकडे जेवायला काय हा आयांना खूप मोठा प्रश्न असतो. अशा वेळी त्यांना झटपट काहीतरी मिळालं तर? तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ही झटपट झटपट का म्हणते, तर अशीच एक झटपट होणारी गोष्ट मी घेऊन आली आहे. त्याच गायत्री कुलकर्णीला आपण भेटूया आणि तिच्या प्रीमिक्स विषयी जाणून घेऊया. गायत्री आपल्यासोबत आहे आणि तुम्ही तिचे प्रीमिक्स बघू शकता, इथे किती वेगवेगळे आहेत ते. हे आहे शेवई उपमा नाश्त्यासाठी आणि भाज्यांसाठी तिच्याकडे अनेक पर्याय आहेत. आणि आपण आज हे काय आहे प्रोडक्ट, कसं वापरायचं, याच्यात प्रिझर्वेटिव्ह आहेत का किंवा कसं, हे सगळं जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता की पोहे आहेत, ग्रेव्हीसाठी पनीर माखनवाला, व्हेज बिर्याणी, हे प्रीमिक्स तुम्ही पाहू शकता. यांचं ब्रीद वाक्य इतकं छान आहे, सारं काही चवीसाठी, चवीवरच्या प्रेमासाठी. सो हे ब्रेकफास्टमध्ये किती किती पदार्थ आहेत. पोहा आहे, ढोकळा आहे, आप्पे प्रीमिक्स आहे, उत्तप्पा प्रीमिक्स आहे, शिवाय सब्जी मिक्सेस आणि आईस्क्रीम मिक्सेस सुद्धा आहेत. इतके असंख्य प्रकार तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. सो हे सगळं तू मेड टू ऑर्डर करतेस?
हो, मेड टू ऑर्डर्सच करते. फ्रेश बनवून देते आणि तीच झटपट आहारची खासियत आहे.
ओके ओके. पण ही झटपट आहार ची संकल्पना तुला कशी सुचली?
ॲक्चुअली मला अ, झटपट आहार असं प्रीमिक्स करावा असं वाटलं, कारण अ, लोकांना ना पटकन काहीतरी खायला हवं असतं.
हो हो
प्रत्येक वेळेला असं अ, निदर्शनास आलंय की खूप अ, करायची खूप इच्छा असते, खूप छान-छान गोष्टी, पण वेळ नसतो आणि त्या वेळेअभावी प्रत्येक चांगल्या गोष्टी किंवा चांगल्या रेसिपीज आपण करायला खूप अ, मागे पडतो.
हो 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 मागे पडतो. हो हो हो.
त्याच्यामुळे मग मी असं हे केलं की आपल्याला जर असं काहीतरी मिळालं की जस्ट आपण पाणी टाकलंय किंवा दही टाकलंय आणि आपल्याला लगेच ते खाता आलंय, असं काही असेल तर, तर त्या वेळेपासून मला अ, ही गोष्ट करावी वाटली की प्रीमिक्स आपण करूयात आणि ते सेल करूयात, जेणेकरून वर्किंग वुमन्स असो किंवा परदेशी जाणारी मुलं असो, त्या मुलांना, इव्हन फूड लवर्स पण असतात की त्यांना पटकन खायला मिळेल, तर त्या त्यांना ते अ, मिळेल आणि टेस्टही मिळेल तीच सेम जी आपण बाहेर खातो.
अच्छा. हो हो हो. ओके. हो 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 पटकन खायला हवं असतं. ओके. हो, बरोबर आहे. बरोबर. याप्रमाणेच हे झटपट पदार्थ कसे तयार होतील?
चल, मी तुला करूनच दाखवते. आज पनीर माखनवाला बनवूया.
हो, चालेल.
चल.
येस.
अ, हे ग्रेव्ही प्रीमिक्सेस शंभर ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये येतात आणि हे साधारणतः आठ लोकांसाठी पुरेसे आहे.
ह्या मेजरमेंटच्या स्पूनने आपण प्रीमिक्स जर सहा चमचे घेतलं तर हे एका वेळचं सर्विंग पन्नास ग्रॅम होतं.
ओके. अच्छा. ओके.
पनीर मखनवाला बनवण्यासाठी आपल्याला हे एवढं साहित्य लागणार आहे. तीनशे ग्रॅम पनीर, दोनशे एम एल दूध, दीड ते दोन टोमॅटोची प्युरी, फ्रेश क्रीम दोन चमचे, एक चमचा बटर, तीन चार तीन ते चार चमचे तेल आणि कोथिंबीर. शंभर ग्रॅमच्या पनीर माखनवालाच्या पॅकमधून आपण सहा चमचे सहा टेबलस्पून हा हे प्रीमिक्स काढून घेतलेलं आहे एका वेळच्या सर्विंगसाठी. हे पन्नास ग्रॅम होतं. आता आपण पनीर माखनवाला बनवताना पहिल्यांदा याच्या मेजर मेजरिंग कपने शंभर एम एल पाणी घेऊया आणि दोनशे एम एल दूध घेऊया, याच्यात घालायचं.
ओके. अच्छा, हे ते याच्यात घालायचं. ओके.
आणि भक्ती, याच्यामध्ये ना आपण जर आपल्याला थिकनेस जास्ती वाटला ना तर तो आपण ऍडजस्ट करू शकतो.
हं. अच्छा.
तर तुला वाटलं की ग्रेव्ही थिक झाली आहे तर तू त्याच्यात थोडं पाणी घालून तू ते परत ऍडजस्ट पण करू शकते.
हं. ओके, ओके. आणि क्रीमी टेक्स्चर हवा असेल तरी दूध वाढवलं तर?
वाढवत म्हणजे दूधही वाढू शकतेस किंवा पाणी पण वाढू शकतेस, ते तुझ्यावरती आहे.
ओके. ते आपल्यावरती आहे.
येस. आता आपण याच्यात चार ते पाच चमचे तेल घालूया.
अच्छा.
या तेलामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी परतायची.
अच्छा.
तेल चांगलं तापलं की आपण टोमॅटो प्युरी परतूया.
ओके.
रंग चेंज होतो आणि त्याच्यावरनं आपल्याला कळतं की ती छान परतली गेली. तोपर्यंत आपलं प्रीमिक्स आपण टाकायचं नाही, नाहीतर मग टोमॅटो जेव्हा आंबट असतो ना त्याच्यामुळे मग आपल्या भाजीची चव चेंज होते.
अच्छा. हो. अच्छा.
त्याच्यामुळे ही चांगली परतली ना की ती पाणी तेल पण वेगळं सोडते आणि त्याचा रंगही चेंज होतो.
हो, हो, हो. हो, हो. हे खूप महत्त्वाची टिप दिलीस तू, कारण जनरली टोमॅटो अ, शिजायला वेळ लागतो.
हा, वेळ वेळ नाही जास्ती लागत, पण काय होतं की आपल्याला कळत नाही, आपण गडबडीच्या ह्याच्यात असतो आणि आपण पटकन परत हे करून टाकतो, पुढची भाजी काय असेल ती टाकतो.
हो, हो. हो. हो, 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 हो.
नेहमी लक्षात ठेवायचं की टोमॅटो चांगला परतल्याशिवाय ना कुठलीच भाजी, म्हणजे प्रीमिक्स असं नाही, कुठलीच भाजी पटकन टाकायची नाही.
हो, अगदी भाजीला येतो.
हा, आणि त्याचा एक आंबटपणा असतो ना तो कमी होतो परतल्यानंतर.
हो, बरोबर.
एक चार ते पाच मिनिटं लागतात, पण छान परतून घेऊया. एक दोनच मिनिटं आणि मग आपण प्रीमिक्स घालूया त्यात.
रंग लगेच इतका छान आला.
आता एक उकळी आली हिला किंवा आपण पनीर टाकणार आहोत त्यात.
हम्म, हम्म.
फक्त पनीर कसं असतं की तुमच्या आवडीवर आहे. तुम्हाला तळून टाकायचं तर तुम्ही तळून फ्राय करून टाकू, तसंच टाकायचं असेल तर तुम्ही तसंही टाकू शकता.
अच्छा. ओके. टाकू शकता. हो. बाकी कुठलेच मसाले याच्यात वापरायचे नाही.
काहीच काहीच मीठ सुद्धा घालायची ऍक्च्युली गरज नाहीये.
हा, मी तेच विचारणार होते, कारण मीठ आपण घेतलं नाहीये बहुतेक सा साहित्यात.
हा. नाही, नाही, नाही.
सो मीठही न घालता तुम्ही हे करू शकता.
हो, हो.
फक्त जर लागलं तर वरनं थोडंसं.
समजा एखाद्याला आवड म्हणजे लागतं वरनं मीठ घालायला, तेव्हाच फक्त मीठ लागेल, अदरवाईज पटकन होतं.
हां. हो, हो. अच्छा, म्हणजे इतकंच पटकन, म्हणजे
इवन नवीन लग्न झालेल्या मुली असतात, त्यांच्याकडे घरामध्ये सगळे मसाले अवेलेबल नसतात, मग अशा वेळेस काय करणार?
त्यांच्यासाठी तर हो, हो. हो.
पण जर पनीर आहे, येतात आपण घेऊन येतो, आणि जर झटपट आहारचा प्रीमिक्स असेल घरामध्ये तर
हो. अरे म्हणजे तू तर खूपच झटपट सोय केली.
हो
म्हणजे मीठ न घालणं, म्हणजे मीठ विसरल्यावर आपल्याला असं अरे आपण मीठ विसरलो असं होतं, पण हे तर एकदमच मस्त आहे.
विसरलो. हो.
म्हणजे इतकी छान सोय आहे, खरंच झटपट होणार आहे. झटपट आहार झटपट तयार होतो. छान उकळी आली आहे ग त्याला.
आपण आता त्यात पनीर घालूया.
रंग पण छान दिसतोय, पांढरा आणि छान लालसर असा, आणि ती घट्ट अशी छान, अजून आटल्यावर ग्रेव्ही अजून छान घट्ट दिसेल ना.
हो, आता फक्त आपल्याला याच्यावर कोथिंबीर आणि फ्रेश क्रीम आणि बटर घालायचंय.
हा हा हा.
मग तर तयार आहे भाजी आपली
तू ते म्हणालीस तसं की नवीन लग्न झालेल्या नवऱ्याला इम्प्रेस करायचं असेल तर ही छान आयडिया आहे आणि ते अगदी दिसायलाच इतकं छान दिसतंय.
करायसाठी. खूप चांगली आहे, खूप टेम्पटिंग दिसतंय ना?
येस येस, आणि मुलांनाही आवडेल, म्हणजे कारण मुलांना सतत लागत असतं काहीतरी वेगळं खायला दे, किंवा आता माझ्या मुलालाही सतत काहीतरी वेगळं खायला हवं असतं.
आवडेल. हो हो हो.
सो मग हा पर्याय मला छान वाटतो.
आता मी याच्यावर कोथिंबीर घालते थोडी, एक चमचा बटर घालूया, दोन चमचे फ्रेश क्रीम.
हा.
भक्ती, आता आपली झटपट पनीर माखनवाला तयार आहे.
हो हो, ते दिसायला इतकी छान दिसते.
आता आपण गॅस
हा हा.
हो हो
आणि सुगंध दरवळलाय.
हा आपण आता गॅस बंद करूया.
ओके.
आपली झटपट आहारची पनीर माखनवाला आता तयार आहे.
आहाहाहा! तुम्ही बघू शकता इतकी छान सुंदर भाजी तयार आहे. मी चव बघते आणि सांगते कशी झाली आहे ते, पण आपण अजून प्रोडक्ट विषयी जाणून घेऊया.
नक्कीच.
येस. Three Cheers चॅनलमध्ये गायत्री तुझं मनापासून स्वागत आहे. तुझे इतके वेगवेगळे प्रकारचे प्रिमिक्सेस आहेत, शिवाय बाजारात इतके वेगवेगळे प्रिमिक्सेस उपलब्ध आहेत, तर तुझं प्रिमिक्स कसं वेगळं ठरतं याच्यामध्ये?
बाजारातले जे प्रीमिक्सेस आहेत ते सोय देतात, पण माझं जे प्रीमिक्स आहे ना ते आरोग्यही देतं, सोयही देतं आणि चवही देतं.
हो. आणि झटपट तयार होतं?
त्याच्यामुळे ते आणि झटपटही तयार होतं, त्याच्यामुळे ते वेगळं आहे बाजारापेक्षा.
ओके. अच्छा.
तू आपण हे प्रोडक्ट सगळे करून बघितलेच आहेत, तू आता चव घेऊन बघ.
हो, नक्की. येस. सो ओके. छान चव. आणि ग्रेव्ही म्हणजे खरंच तू म्हणालीस तसं मीठही घालायची गरज नाहीये आणि अजिबात जळजळीत लागत नाहीये. असं छान क्रीमी आणि मस्त झालंय.
माइल्ड आणि क्रीमी. हो.
म्हणजे मला बाहेरच्यापेक्षा हे आवडलं.
हां.
आणि अगदी मनापासून सांगते की बाहेर जे तुम्हाला तिखट तेलकट मिळतं त्यापेक्षा हे अगदी छान बॅलन्स चव आणि मस्त आहे. म्हणजे
आणि प्लस हेल्दी पण आहे, कारण ते घरातच बनतं.
हम्म. ग्रेव्ही खायची मजा खूपच आहे. म्हणजे अक्षरशः चवदार ग्रेव्ही झाली आहे.
ग्रेव्हीची हीच मजा आहे खरं तर. झटपट आहारची प्रत्येक भाजी ही कुठलीही जळजळीत नाहीये, कुठले कुठलेही त्याच्यामध्ये preservatives नाहीये, त्याच्यामुळे ना ही अशी स्मूथ टेक्स्चरनी आणि क्रीमी आणि बटरी अशीच लागते.
हो. हो, आणि तसेच लागते, तसेच दिसतेही ती.
हा.
येस. चव अतिशय छान होती आणि अक्षरशः झटपट तयार होणारा आणि घरगुती एक चव होती त्याला. सो असे वेगवेगळे कोणते कोणते प्रकार आहेत तुझ्याकडे?
अजून माझ्याकडे ब्रेकफास्टमध्ये रवा इडली आहे, साधा रवा उपमा आहे.
अच्छा. बर.
इवन आपल्याला इडली सोबत आपल्याला चटणी लागते, कोकोनटची चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, प्लस आप्पे आहे, मुगाचाही ढोकळा आहे, साधा बेसन ढोकळा पण आहे.
ओके. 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 अच्छा. बर. बर बर.
बरेच प्रोडक्ट ब्रेकफास्टमध्ये आहे.
अच्छा.
प्लस भाजीमध्ये जवळपास माझ्याकडे वीस प्लस प्रोडक्ट आहेत.
बर बर.
त्याच्यामध्ये मेथी मटर मलाई आहे, कोफ्ता करी आहे, मिसळ आहे, पावभाजी आहे आणि तुला सांगते अजून दम आलू आहे.
अच्छा. बर बर.
असे अजून वीस पेक्षा जास्त प्रोडक्ट्स आहेत भाजीचे.
Okay okay. भाजी आणि मसाला सोडून मला इथे इन्स्टंट आईस्क्रीम पण दिसतंय.
हो, आईस्क्रीमचे पण प्रीमिक्स आहे.
ते?
हो, याच्यामध्ये हे चॉकलेट आईस्क्रीम आणि त्याच्यात चोको चिप्स पण आहेत.
हे चॉकलेट आहे. हां, चोको चिप्स आहेत. हो.
मस्त. सो हे कसं करायचं?
हे अर्धा लिटर दुधात अख्खं पॅकेट टाकायचं. हे दीडशे ग्रॅमचं पाकिट आहे आणि हे अख्खं अर्धा लिटर दुधामध्ये पूर्ण घट्ट होतोपर्यंत शिजवायचं आणि ते शिजवून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं रूम टेम्परेचरला, मग ते फ्रीझरमध्ये टाकायचं सात ते आठ तासासाठी आणि मग एक बेस तयार होतो.
अच्छा. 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 हं. अच्छा.
तो बेस परत बाहेर काढायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विपिंग क्रीम घालायचं अर्धा कप आणि ते बीट करून परत एकदा एक सात आठ तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
हो. अच्छा. अच्छा.
तुमचं एकदम उत्कृष्ट, बाहेरच्या पेक्षाही चांगलं, तुमच्या नजरेसमोर बनलेलं छान आईस्क्रीम तयार होईल, क्रीमी एकदम.
अरे वाह! ही तर फार छान गोष्ट आहे, की म्हणजे सगळंच कसं एकदम छान तयार होतंय, आपल्यासमोर सगळं होतंय.
हो. हो.
येस.
आईस्क्रीम प्रीमिक्सेसची अजून एक विशेषता म्हणजे ना, याच्यात पण कुठलेच preservative नाहीयेत.
हो.
याच्यामध्ये फक्त स्टॅबिलायझर्स आहेत, ते तर टाकावेच लागतात आणि प्लस फक्त ह्याच्यामध्ये जे आईस्क्रीम केकसाठी वगैरे कलर्स वापरतात किंवा इसेन्स वापरले जातात तेच ह्याच्यामध्ये पण टाकले जातात.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बाहेरचं आर्टिफिशियल केमिकल पावडर्स, preservative काहीच नाही.
प्रकार तुझ्याकडे आहेत आणि खरंच म्हणजे किती घेऊ तेवढं कमी आहे. मला नावं वाचूनच फार सगळं असं इंटरेस्टिंग वाटलं आणि चव बघितल्यानंतर तर अनेक गोष्टी घ्याव्याही वाटल्या.
कमी.
जर लोकांना ऑर्डर करायची असेल तर कशी करायची?
माझा व्हॉट्सअपचा नंबर प्रत्येक पॅकेटवर मेन्शन आहे.
अच्छा.
त्याच्यावरनं तुम्ही मला डायरेक्ट कॉलही करू शकता, अदरवाईज व्हॉट्सअपही करू शकता.
ओके.
प्लस मी होम डिलिव्हरी फ्री देते, त्याच्यामुळे मी त्याचे चार्जेस कुठलेही घेत नाही, ते इझिली तुम्हाला अवेलेबल.
बरं.
आता थोड्याच दिवसात आम्ही Amazonवर पण येतोय, त्याच्यामुळे अजूनच सोपं होईल सगळ्यांसाठी.
होऊ शकतं. बरं. अरे वाह! हो, हो, हो. हो, हो. म्हणजे Amazonवरती हे सगळे प्रॉडक्ट्स मिळायला लागल्यानंतर लोकांना अगदी सहज सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार.
हा. हो हो.
येस. इतके छान प्रॉडक्ट आहेत तुझे आणि इतकी व्हरायटी आहे. मला खूप आनंद झाला त्याची चव बघून, तर आणखीनच छान वाटलं, की अरे हे खरंच घरगुती चवीने आणि छान प्रिझर्वेटिव्ह विरहित आहे. So thank you so much Gayatri, तू माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झालीस आणि तुझं हे छान मला दाखवता आलं.
मलाही तू इथे येऊन हे सगळ्या गोष्टी दाखवून दिल्याबद्दल तुझं मनापासून खूप.
Thank you. तर तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटला हे नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे गायत्रीला नक्की संपर्क करून तिच्याकडनं भरपूर प्रोडक्ट्स ऑर्डर करा आणि करून बघा कसे वाटले आम्हाला सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत तरी Cheers.